आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
अ, खरं तर लाडकी बहीण योजनेवरून अ, सध्या महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस पाहायला मिळते. अ, अजितदादांनी म्हणजे आपल्या पक्षाच्या जाहिराती आहेत, त्यामध्ये ही योजना किंवा हे जे नि- निधी आहे तो आम्हाला अजितदादांनी दिला अशा पद्धतीच्या जाहिराती समोर येत आहेत, तर त्यावरून कुठे धुसफूस होत आहे का?
आपण एक गोष्ट समजली पाहिजे की ज्या जाहिरातीबद्दल तुम्ही म्हणताय तो एक व्हिडिओ आहे जो पार्टीच्या सोशल मीडियाच्या पेजवर शेअर करण्यात आलेला होता. ते कुठल्याही न्यूज चॅनलवरती ॲड आलेली नाही आहे. न्यूज चॅनल्सनी ती पार्टीच्या पेजवरून ती ॲड त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. शेवटी प्रत्येक जण ज्या वेळेला आपापल्या पद्धतीनं योजनेचा प्रसार प्रस-, अ, करत असतात, प्रसिद्धी करत असतात, त्या त्या वेळेला आज अजितदादांनी तो अर्थसंकल्प मांडला. अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ती योजना घोषित केली. त्या योजनेचं, अ, जी संकल्पना आहे ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांचीही मिळून त्या ठिकाणी आहे. विभाग म्हणून आम्ही ती, अ, जी योजना आहे ती अतिशय यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मधल्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांच्या, अ, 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 प्रमुख मार्गदर्शनाखाली त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी संवाद सत्र घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये, अम, देवाभाऊ असा, अम, त्यांचा, अ, उल्लेख करून, अ, त्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्या असतील, माता भगिनींनी त्यांना संबोधित केलं. एकनाथजी शिंदे साहेब बऱ्याचशा ठिकाणी रक्षाबंधन पासूनच महिलांसोबत संवाद साधत आहेत. दादांची सुद्धा जनसन्मान यात्रा सुरू आहे, तिथं सुद्धा त्यांना माता भगिनी मोठ्या संख्येने भेटतायत आणि त्यांचे आभार मानतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारने जी ही योजना सुरू केलेली आहे या योजनेला, अ, महिलांचा अधिकरित्या प्रतिसाद मिळत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या पद्धतीनं अधिकाधिक प्रभावीपणे ही योजना कशी लोकांपर्यंत पोहोचेल, माता भगिनींपर्यंत पोहोचेल याचाही, अ, याचा प्रयत्न करत आहेत.
राज्यात.